नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय स्टेट बँकेत प्रोबेशनरी ऑफिसर पदांच्या पाचशे एक्केचाळीस जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे प्रोबेशनरी ऑफिसर म्हणजेच पी ओ. तर याच्यासाठी पदसंख्या पाचशे एक्केचाळीस असणार आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, तर कोणत्याही शाखेतील पदवी, जे उमेदवार पदवीच्या अंतिम वर्ष किंवा सेमिस्टरमध्ये आहेत ते देखील अर्ज करू शकतात. तर वयाची अट, तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते तीस वर्ष लागणार आहे. तर एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट, तर ओ बी सी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता पाहूया. तर जनरल, ओ बी सी व ई डब्ल्यू एस यांना सातशे पन्नास रुपये फी राहणार आहे. तर एस सी एस टी व पी डब्ल्यू डी यांना फी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा जुलै दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर पूर्व परीक्षा ही जुलै व ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. तर मुख्य परीक्षा ही सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिले आहे की भरतीची माहिती. तर State Bank of Indian probationary officer पदासाठी ऑनलाईन अर्ज मागत आहे. अर्ज प्रक्रिया, पात्र निवड पद्धत आणि इतर सर्व माहिती बँकेच्या वेबसाईट म्हणजे bank dot S B I slash web slash career slash current dash opening वर दिली आहे. अर्ज करण्यापूर्वी सर्व माहिती काळजीपूर्वक वाचा. दुसरे, निवड प्रक्रिया. उमेदवारांची निवड ही तीन टप्प्यात केली जाईल. पहिले आहे पूर्व परीक्षा, दुसरे आहे मुख्य परीक्षा व तिसरे आहे गटचर्चा व मुलाखत. तिसरे आहे अर्ज करताना काळजी. अर्ज करताना योग्य माहिती द्या व चुकीची किंवा बनावट माहिती दिल्यास अर्ज फेटाळला जाऊ शकतो. चौथे, बनावट वेबसाईटपासून सावध. तर बँकेच्या नावाने बनावट वेबसाईट, कॉल्स, ईमेल्स, मेसेजेस यांपासून सावध राहा. फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच अर्ज करा. पाचवे, कोणत्याही बदलाची माहिती. अर्ज, परीक्षा किंवा भरती संबंधी कोणतीही नवीन माहिती किंवा बदल बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरच दिले जातील, वेगळी सूचना दिली जाणार नाही. सहावे, प्रवेशपत्र. तर परीक्षा व चाचणीसाठी प्रवेशपत्र केवळ ऑनलाईन उपलब्ध असेल, पोस्टाने पाठवले जाणार नाही. सातवे, अर्ज भरल्यानंतर अर्ज केल्यानंतर उमेदवाराने तो सुरक्षित ठेवावा, परीक्षेच्या वेळी याची गरज भासू शकते. आठवे, इतर माहिती. निवड झाल्यास वर उमेदवाराला भारतातील कुठल्याही शाखेत काम करावे लागू शकते. स्थानिक भाषा आवश्यक असेल. नववे, अर्ज नाकारण्याचा अधिकार. तर बँकेच्या कोणत्याही अर्जावर विचार न करता नाकारण्याचा पूर्ण अधिकार आहे. दहावे, फॉर्म सुधारणा. एकदा अर्ज सादर केल्यानंतर तो पुन्हा दुरुस्त करता येणार नाही. अकरावे, ऑनलाईन परीक्षेचे टप्पे. तर परीक्षा पुढील तीन टप्प्यामध्ये घेतली जाईल. टप्पा पहिला पूर्व परीक्षा, दुसरा टप्पा मुख्य परीक्षा, तिसरा टप्पा मुलाखत आणि गटचर्चा. बारावे, शारीरिक चाचणी. काही पदांसाठी शारीरिक परीक्षा व मुलाखत व वैद्यकीय चाचणी लागेल. तेरावे, इतर नोकरीत असलेले उमेदवार. जर उमेदवार सध्या इतर कुठल्याही सरकारी किंवा खाजगी नोकरीत असतील तर त्याने त्यांच्या संस्थेकडून परवानगी घ्यावी. चौदावे, शारीरिक अयोग्यता.
जर उमेदवार कोणत्याही कारणास्तव शारीरिकदृष्ट्या अपंग असेल तर त्यांना अपंगत्वाचा अधिकृत वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक असेल, त्याशिवाय आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. पंधरावे, शैक्षणिक पात्रता. जर उमेदवाराचे पदवीचे गुणपत्र किंवा पदवी प्रमाणपत्र आदीमध्ये कुठलीही त्रुटी असेल तर ती त्यांनी अर्ज करताना स्पष्ट करावी. कुठलेही बनावट कागदपत्र सादर केल्यास उमेदवाराची निवड रद्द केली जाईल. सोळावे, मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांनी सर्व आवश्यक मूळ कागदपत्रे सोबत आणावी व न आणल्यास मुलाखत होणार नाही. सतरावे, आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी तर O B S, E W S, S C, S T, दिव्यांग त्यांना त्यांच्या जाती प्रमाणपत्राची प्रत आवश्यक आहे, ती नसल्यास आरक्षणाचा लाभ नाकारला जाईल. अठरावे, साक्षांकित स्वरूपातील सादर करावेत. सर्व प्रमाणपत्रे हे साक्षांकित प्रत स्वरूपात सादर करावीत. एकोणीसावे, बँकेचे अधिकार. तर बँकेला कोणत्याही टप्प्यावर अर्ज रद्द करण्याचा किंवा निवड रद्द करण्याचा अधिकार आहे. यावर कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. या अंतिम बँकेचा निर्णय अंतिम असेल तर कोणतीही न्यायालयात कोर्टात दाद मागू शकत नाही. एकविसावे, भरती केंद्र बदल. उमेदवाराने निवडलेले परीक्षा केंद्र, मुलाखत केंद्र हे अंतिम मानले जाईल व ते बदलता येणार नाही. बावीसावे, भरतीची प्रक्रिया संपूर्णपणे बँकेच्या अधिकारात. तर बँक कधीही ही भरती प्रक्रिया रद्द करू शकतो किंवा बदल करू शकतो. तेविसावे, बँकेच्या निर्णयावर प्रश्न न विचारता. तर उमेदवारांनी कोणतीही शंका असले तरीही ती बँकेच्या संकेतस्थळावरच पाहावी. इतर माध्यमातून विचारलेले प्रश्न उत्तर न दिले जाऊ शकतात. चोवीसावे, सरकारी नियमांचे पालन. तर केंद्र सरकारने ठरवलेल्या नियमानुसारच आरक्षण दिले जाईल. पंचवीसावे, निकालाबाबत इतर काही विशेष माहिती. केवळ ऑनलाईन वेबसाईटवरच निकाल जाहीर केला जाईल. पोस्टाने किंवा इतर माध्यमातून माहिती दिली जाणार नाही. सव्वीसावे, पूर्व परीक्षा. पूर्व परीक्षेसाठी कॉल लेटर वेबसाईटवरून डाउनलोड करावे लागेल, पोस्टाने पाठवले जाणार नाही. सत्तावीसावे, फोटोग्राफबाबत. अर्ज करताना फोटो अपलोड करताना दिलेली सर्व निकष पाळावेत. फोटो अस्पष्ट असल्यास फॉर्म रद्द होऊ शकतो. अठ्ठावीसावे, वैयक्तिक फॉर्म व बायोडेटा. उमेदवारांनी आपली माहिती फार काळजीपूर्वक भरावी. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाईल. एकोणतीसावे, गुणांकनाचा आधार. तर अंतिम निवड केवळ गुणांच्या आधारे होईल, कोणीही त्यावर आक्षेप घेणार नाही. तिसावे, हस्ताक्षर प्रशिक्षण. भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना प्रोव्हिजन ऑफिसर मिळाल्यानंतरच त्यांना बँकेच्या दिलेल्या मार्गदर्शन संस्थेत प्रशिक्षण घ्यावे लागेल. या प्रशिक्षणात दिलेले अटी पाळणे बंधनकारक असेल. एकतीसावे, लिपिक पदावरील कर्मचारी. जे उमेदवार सध्या बँक वित्तीय संस्थांमध्ये लिपिक पदावर कार्यरत आहे त्यांनी स्पष्ट नमूद करणे आवश्यक आहे की त्यांनी सर्व्हिस बॉन्ड पूर्ण केला आहे किंवा त्याचा त्याग केला आहे. तसेच त्याला बँकेचे परवानगीही आवश्यक असेल. जर हे सिद्ध करता आले नाही तर अर्ज रद्द केला जाऊ शकतो. बत्तीसावे, आरक्षण बदलता येणार नाही.
जर उमेदवाराने अर्ज करताना आरक्षण श्रेणीमध्ये चूक केली तरी परीक्षा झाल्यानंतर ती श्रेणी बदलता येणार नाही. उदाहरणार्थ, जर एखाद्याने सामान्य श्रेणीतील अर्ज केला तर त्याला नंतर S C, S T, O B C, E W एसमध्ये बदल करता येणार नाही. तेहतीसावे, आराखडा अर्ज स्वीकारला जाणार नाही. जर कोणी चुकीच्या श्रेणीत अर्ज केला आणि तो आराखडा स्वरूपात असेल तरी तो स्वीकारला जाणार नाही. चौतीसावे, एकदाच लागू होणारी अट. उमेदवार हा अर्ज करताना एकदाच श्रेणी निवडू शकतो, पुढे त्यात कोणतेही बदल करता येणार नाही. पस्तीसावे, पी डब्ल्यू बी डी उमेदवार. पी डब्ल्यू बी डी उमेदवारांना श्रेणीसाठी दिलेले प्रमाणपत्र अर्जासोबत आवश्यक आहे, त्याशिवाय आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. छत्तीसावे, ई डब्ल्यू एस श्रेणीतील अटी. ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांनी चोवीस व पंचवीससाठी सरकारने जाहीर केलेले वैध उत्पन्न व मालमत्ता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. हे प्रमाणपत्र चोवीस व पंचवीससाठी असावे. जुने तेवीस चोवीस प्रमाणपत्र चालणार नाही. सदतीसावे, मूल निवासी उमेदवार. जो उमेदवार पूर्वीच्या S C, S T, O B C इतर आरक्षणाचा लाभ घेत होता आणि जर त्याच्या प्रमाणपत्रात तारीख किंवा इतर महत्त्वाचे तपशील दिलेले नाही तर त्याचा फॉर्म अमान्य ठरवला जाईल. अडतीसावे, पी डब्ल्यू बी डीसाठी स्वतंत्र व्यवस्था. तर पी डब्ल्यू बी डी उमेदवारांसाठी परीक्षा केंद्रात वेगळी सुविधा असते, मात्र त्यांनी आवश्यक प्रमाणपत्र दिले नसल्यास ही सुविधा दिली जाणार नाही. एकोणचाळीसावे, पी डब्ल्यू बी डीसाठी लेखी मदत. पी डब्ल्यू उमेदवारांसाठी सायकोलॉजिकल किंवा फिजिकल अडचणींमुळे जर लेखी सहाय्यक लागणार असेल तर त्यासाठी वेगळे मार्गदर्शन निर्देश असतील, ते पाळणे बंधनकारक आहे. चाळीसावे, संपर्क न दिल्यास. जर उमेदवारांकडून आवश्यक कागदपत्रे वेळेवर न दिली गेली तर निवड रद्द केली जाऊ शकते. एक्केचाळीसावे, केंद्र सुविधा बदल तक्रार. परीक्षा किंवा मुलाखतीच्या वेळी उमेदवाराला केंद्राविषयी किंवा सुविधांबद्दल काही अडचणी आल्यास त्यावर स्वीकारली जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.